भीमसेन वाहने यांच्या तीन मे रोजी एक बोल्ट वाहनाने धडक देऊन अपघात केला होता उपचारादरम्यान भीमसेन वाहने यांचा मृत्यू झाला मात्र कुटुंबियांनी गाडगेनगर पोलीस ठाण्यात तक्रार देऊनही या प्रकरणात पोलीस आरोपींचा शोध घेण्यात अपयशी ठरले होते त्यामुळे पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी स्वतः या, या प्रकरणाची धुरा आपल्याकडे घेत गुन्हे शाखेसह पोलिसांच्या चार टीम तयार केल्या व अखेर चार ते पाच दिवसात आरोपींना अटक केली आहे या कारचा चालक आरोपी हा प्रशांत बगाडे असून तो सुसरदा येथील आदिवासी आश्रम शाळेत शिक्षक असल्याचे निष्पन्न झाले वाहने यांना धडक दिल्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल न करता आरोपी त्या ठिकाणाहून पळून गेले होते अमरावती पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखेने तांत्रिक पद्धतीने तपास करून अमरावती आर टी मध्ये असलेल्या एकशे सत्तेचाळीस इंडिका बोल्ट वाहनाची चार टीमद्वारे तपासणी केली यात प्रशांत बगाडे यांच्या वाहनानेच भीमसेन वाहणे यांचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले सदर घटना ही तीन तारखेला झालेली आहे मेमध्ये पण त्याचा व्हिडिओ जो एकच मिळाला होता खाजगी घरामधून त्याच्या व्हिडिओचा आधार घेऊन खूप अनेक व्हेकल्सचा शोध घेतला अनेक एरियामध्ये शोध घेण्यात आला होता पण आरोपीचा काही माहिती कॉन्क्रीट मिळत नव्हती याच्यासाठी आम्ही विशेष पथक मग क्राईम ब्रांचचे आणि सी यू पथक पुलिस स्टेनचे पथक असे सर्व पाच पथक तयार करून टाटा बोल्ट गाडी जेवढी अमरावती शहरात आहे पहिले त्यांचा शोध नंतर जिल्ह्यात आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातली सर्व यादी प्राप्त करून त्या सर्व वाहन चालकांची माहिती काढून त्याला वाहनांचा शोध घेणे एक एक वाहनाचा शोध घेण्याचं काम सुरू केलं होतं बाकी तांत्रिक डाटा आणि व्हेकलचा उपलब्ध डाटा याच्या आधारे आणि काही गोपनीय माहिती जी मिळाली होती त्याच्या आधारे आज क्राईम ब्रांचच्या टीम्सनी त्यांना आरोपींचं शोध घेतला ते वाहन सुद्धा मिळालेलं आहे आणि आरोपी ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई सुरू करण्यात दा। आली यामध्ये सदोष मनुष्यवधाचा कलम वाढवण्यात आला आहे यात जे आरोपींचं बिहेवियर आहे त्यांनी मृतकास तिथेच सोडून जखमीला कुठल्याही प्रकारची मदत न करता पळून गेलेले हे सर्व आपण सी सी टी व्हीमध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि एक जबाबदार शासकीय कर्मचारी होता तो शिक्षक आरोपी ते जबाबदारी सोडून मदत करायची जबाबदारी सोडून ते पळून गेलेलं आहे कलम वाढ करण्यात आलेला आहे आणि यांना योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचं काम सुरू आहे ए एस न्यूज महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर